तूफानातले दिवे आम्ही, तूफानातले दिवे. तुफान वारा पाऊस धारा मुळीन आम्हा शिवे. तुफान वारा पाऊस धारा मुळीन आम्हा शिवे. तूफानातले दिवे आम्ही, तूफानातले दिवे. हल्ल्यावरती होती हल्ले, आमचे अभंग बाले किल्ले. हल्ल्यावरती होती हल्ले, आमचे अभंग बाले किल्ले. असाच ताठर माना अमुचा जरा न खाली लवे. असाच ताठर माना अमुचा जरा न खाली लवे. तूफानातले दिवे आम्ही, तूफानातले दिवे. जळू परंतु धरती उजळू, येथे प्रकाश असाच उधळू. जळू परंतु धरती उजळू, येथे प्रकाश असाच उधळू. सदा चांदणे सुखी नांदणे हेच आम्हाला हवे. सदा चांदणे सुखी नांदणे हेच आम्हाला हवे. तूफानातले दिवे आम्ही, तूफानातले दिवे. तूफानातले दिवे आम्ही, तूफानातले दिवे.